एकवीस वर्ष यशाची, गौरवाची आणि ज्ञानदानाची. उत्तम शिक्षण, प्रेमळ साथ. कामतकर क्लासेसने दिला यशाचा हात. इयत्ता दहावीमधील यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींचे हार्दिक अभिनंदन. कामतकर क्लासेस इयत्ता दहावी परीक्षेत तसेच विविध परीक्षात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा भव्य सत्कार समारंभ. शुभ हस्ते रवींद्र खैरे, कोल्हापूर, प्रसिद्ध व्याख्याते, कवी, लेखक, मेंटॉर आणि बिझनेस कोच. स्थळ शिवस्मारक, शिंदे चौक, Solapur. वेळ सकाळी साडेनऊ वाजता. रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी. संपर्क कामतकर सर, मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी नव्वद. कदम सरांची सुयोग अकॅडमी व कामतकर अकॅडमी, सम्राट चौक, Solapur. कामतकर क्लासेस, जुना एम्प्लॉयमेंट चौक, कामत हॉटेल मागे, Solapur. कामतकर अकॅडमी, we मो मेहता शाळेजवळ, जुळे Solapur, Solapur.